Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते सर्वांचं. आणि उन्हाळा म्हटलं की आपल्या गृहिणींची लगबग चालू असते ते म्हणजे वाळवणाचे पदार्थ बनवायचे आणि ते साठवून घरात ठेवायचे. तर हा सुद्धा एक वाळवणाचाच पदार्थ आज आणलेला आहे तुमच्यासाठी आणि अतिशय कलरफुल आणि वर्षभर आपल्याला सलाद खाता येईल असा हा पदार्थ आहे. आणि हे जे सांडगे आहेत ते आहेत, आता ते आपण या सलादचे सांडगे बनवणार आहोत. तर त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघून घेणार आहोत. तर इथे अर्धा किलो गाजर घेतला आहे, अर्धा किलो मुळा घेतलेला आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार टोमॅटो घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आपण. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि सर्व गोष्टी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तुमचा खूप जास्त वेळ न घालवता मी सगळ्या गोष्टी धुवून ठेवलेल्या आहे आणि साल काढून सुद्धा ठेवलेली आहे. तर इथे बघू शकता आता ज्या मिरच्या आहेत आपल्या सात ते आठ हिरव्या मिरच्या त्या मी जाडसर कुटून घेतल्या आहेत. तर जा खूप जास्त बारीक आपल्याला त्या करायच्या नाही आहेत, जाडसर खरडाच त्याचा वाटायचा आहे, तर तो खरडा आपण करून घेतलेला आहे. आणि आता आपण कोथिंबीर बारीक करतोय. तर कोथिंबीर सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि खूप जास्त तुमचा वेळ न घालवता कोथिंबीर सुद्धा आपण मस्त बारीक करून घेणार आहोत. आणि ही जी कोथिंबीर आहे ही गावरान कोथिंबीर आहे, तर याला छान सुगंध असतो, म्हणजे शक्यतोवर गावरान कोथिंबीरचा वापर करा. त्याचे पानं बारीक असतात आणि त्याला छान फुलं सुद्धा आलेली असतात. तर अशी जी कोथिंबीर आहे त्याला एक वेगळाच सुवास असतो, तर ती कोथिंबीर शक्यतोवर आपल्याला वापरायची आहे आपल्या कुठल्याही पदार्थात, कारण त्याचा एक छान सुगंध सुद्धा असतो आणि ती छान सुद्धा लागते. तर आता आपल्याकडे आहे ते म्हणजे टोमॅटो. तर टोमॅटो आपण दिसायला इतका सुंदर रंग दिसतो याचा, तर तीन ते चार टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा बारीक आपण कापून घेणार आहोत. आणि टोमॅटो बारीक कापल्यानंतर आपण आपल्या समोरची गो रेसिपी आहे ती तुम्हाला दाखवते. तर जुन्या लोकांनी खूप विचार करून काही काही रेसिपी बनवल्यात असं वाटते, कारण पूर्वी सलादच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जास्त करून हिवाळ्यात मिळायच्या आणि त्यासाठी ते हिवाळ्यात वाळवण करून ठेव, म्हणजे हिवाळ्यात जी गोष्ट मिळते आपल्याला हिवाळ्याच्या सरते शेवटीपर्यंत, म्हणजे आत्ता आत्ता सुद्धा आपल्याला मिळते. तर ह्या गोष्टी सगळ्या आपण घ्यायच्या आणि त्या साठवून कशा ठेवायच्या, तर ते वाळवणाच्या रूपात साठवून ठेवायच्या अशा, आणि त्या वर्षभर आपल्याला खाता येईल, म्हणजे आपल्याला वर्षभर आपलं जे प्रोटीन युक्त खाणं आहे ते आपल्याला मिळेल. तर अशाच पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या रेसिपीज बनवलेल्या आहेत. तर आपला जो टोमॅटो होता तो बारीक कापून झालेला आहे आणि आता आपण जे बारीक करत आहोत किसून घ्यायचं आपल्याला ते म्हणजे मुळा. तर मुळा किसून झाल्यावर आपण आपलं गाजरसुद्धा किसून घेणार आहोत. तर मुळा किसला आहे, गाजर किसला आहे, तर आता तुमचा फारसा वेळ न घालवता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते. इथे आपण मुळा किसला आहे, गाजर किसला आहे, टोमॅटोसुद्धा बारीक केलेला आहे, कोथिंबीर बारीक केलेली आहे आणि खरडा आपण मिरचीचा केलेला आहे. आणि हे जे आहे मधात तुम्हाला वाटीत दिसत आहेत ते आहे तीळ. तर तीळ आपल्याला अर्धी वाटी घ्यायचे आहेत या सगळ्या गोष्टींसाठी. आणि तीळ सुद्धा मी धुवून घेतलेले आहे, म्हणजे कुठेही कचकच लागण्याची आपल्याला भीती नसते. तर हे तीळ जे आहेत हे सुद्धा मी धुवून घेतलेले आहेत आणि थोडेसे ओलसरपणा त्यात आहे म्हणून ते एकमेकांना चिटकलेले तुम्हाला दिसतील. टोमॅटो थोडेसे कमी आहेत तर तुम्ही यात जास्त सुद्धा घालू शकता, म्हणजे आंबटपणा छान येईल आपल्या जे सांडगे आहेत त्याला. तर तीळ आपण आता यात घालून घेतोय अर्धी वाटी. तीळ जितके जास्त असतील तितकं चवीला छान लागेल, पण याला प्रमाण अर्धी वाटीचं आहे कारण आपला जो किस आहे त्याच्या प्रमाणात अर्धी वाटी तीळ पुरेसे होतील. तर तीळ टाकून झालेले आहे आणि याच्यानंतर यात आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता मीठ चवीनुसार घालून घेऊया. आता जेव्हा आपण मीठ टाकतो आणि तिखट जे हिरवी मिरची टाकलेली आहे आपण ती आपण चाखून बघू शकतो. म्हणजे हा जो सलाद आपण तयार करतो तेव्हा आपल्याला ते आपण चाखून बघायचं आहे. मीठ कमी असलं तर पुन्हा आपण त्यात घालायचं आहे. आणि आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यात हिरवी मिरची भरपूर असल्यामुळे थोडंसं तेल आपण हाताला लावून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच गृहिणींना हिरवी मिरचीला हात लावला आणि हिरवी मिरचीचं काहीही काम केलं तर हाताची आग होते. तर यासाठी थोडंसं तेल जर यापूर्वी मिक्सिंग करायच्या पूर्वी जर आपण लावून घेतलं आपल्या हाताला तर आपल्या हाताची जी आग आहे हिरवी मिरची ला स्पर्श केल्यानंतर जी होत असते ती होणार नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकूण एक गोष्ट, कारण आपलं जे तिखट आहे जे मीठ आहे ते व्यवस्थित सगळ्या गोष्टींना लागलं पाहिजे. आणि यानंतर मिक्स केल्यानंतर मग आपण याचे जे आहे ते सांडगे करणार आहोत. आणि सांडगे कसे खायचे म्हणजे त्याची पद्धत काय आहे खाण्याची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा आता आपले जे सांडगे आहेत ते कशा पद्धतीने करायचे. तर याला कुठलंही बाइंडिंग नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला याला थोडंसं हातानेच जे बाइंडिंग आहे ते द्यावं लागेल. आणि आपले सांडगे वाळल्यानंतर सुद्धा विखुरले नाही पाहिजे, यासाठी थोडंसं असं मिक्स करत करत म्हणजे थोडासा आपला जो हाताचं गोळा आपण लाडूला वळवतो तसा वळवत वळवत आपल्याला हे सांडगे थोडेसे करायचे आहे. त्याच्यामुळे काय होईल की याला कुठलंही बाइंडिंग तर नाही आहे, पण तो जेव्हा वाळून तयार होईल तेव्हा ते विखुरणार नाहीत आणि एकसंघ राहतील. यासाठी थोडंसं लाडूला बांधतो तशा पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. आणि कोणतंही पाणी जे असतं याला थोडंसं पाणी तर सुटतं, तर ते पाणी आपल्याला काढायचं नाही आहे, कारण त्या पाण्यातच पोषक घटक असतात, ते आपल्याला तसेच उन्हा उन्हात वाळवायचे आहेत. तर त्यामुळे जेव्हा आपण मीठ टाकू तेव्हा जे आपले सांडगे आहे, सांडग्याचं जे मिश्रण आहे त्याला पाणी सुटणार आहे, तर त्या पाण्यासहितच आपल्याला ते घ्यायचं आहे आणि वाळवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे सांडगे करत करत जायचे आहे. तर बघा तुम्ही इथे आपण छान व्यवस्थित छोटे छोटे सांडगे करायचे आहे. आणि आणि कुरवड्या करताना जे आपण वाळवण्यासाठी परडी घेत असतो ती परडी आपण घेतलेली आहे इथे, कामच्याची जी परडी असते ती, आणि त्यावर आपण प्लास्टिकचा कागद घातला आहे आणि प्लास्टिकच्या कागदवर आपण आता हे सांडगे जे आहेत ते वाळवतो आहे.
ते.
तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे सांडगे जे आहेत ते व्यवस्थित गोल गोळा करून सगळे सांडगे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि उन्हात आपल्याला याला वाळवायचं आहे. यानंतर आपण हे वाळल्यानंतर कसे दिसतात आणि आपल्याला कशा पद्धतीने हे खायचे आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता खूप सुंदर रंग आणि खूप छान असे हे सांडगे तयार झालेले आहेत. आणि आता हे सांडग्याची जी परडी आहे आपली ती आपण उन्हात वाळवणार आहोत. तर उन्हात वाळवल्यानंतर हे कसे दिसतात ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा उन्हात वाळवल्यानंतर याचा रंग बदल होतो आणि खूप वेगळे दिसतात हे. तर अशा पद्धतीने हे सगळे सांडगे जे आहेत ते रेडी झालेले आहेत आपले आणि तुम्हाला हातात घेऊन सुद्धा मी दाखवते. तर खणखणीत वाळलेले आहेत आणि छान तयार झालेले आहे आणि कुठेही आपला चुरा झालेला नाहीये. तर आता हे तळून सुद्धा दाखवते मी तुम्हाला. तर ह्या खाण्याच्या पद्धती आहे की तेल अगदी कमी गरम करायचे आपल्याला आणि त्याच्यात आपल्याला हे सांडगे टाकायचे आहेत आणि तळून खायचे आहेत. तर आता इथे तळून खायचे कशाबरोबर, तर आपण आपल्या रोजच्या जेवणाबरोबर तोंडी लावणं म्हणून सुद्धा खाऊ शकतो किंवा आपण खिचडी बरोबर सगळ्यांना खायला जास्त आवडतील हे, तर खिचडी बरोबर सुद्धा खाऊ शकतो.